नमस्कार चव्हाण, चव्हाण नमस्कार.
राम राम.
देवावतार संपलेला आहे, आता मानव अवतार.
संपलाय. हा, बरोबर आहे.
पाहताय कसं कसं आहे कलियुगात. तर आपल्या गावची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त आपण आपल्या गावात अनेक करमणुकीचे कार्यक्रम हे ठेवत असतो.
हा, यात्रा आहे. हा, ठेवायचं आहे, बरोबर आहे.
महत्वाचा करमणुकीचा कार्यक्रम म्हणजे लोकनाट्य तमाशा.
हा,
पण आपण दोघांनी या ठिकाणी ठरवून काय जमणार आहे का?
नाही
यात्रा कमिटीतले मेंबर पाहिजेत.
पाहिजे तेच की.
प्रामुख्यानं शेकलाल पटेलला बोलवून घेऊया.
sheklal patel ते आलेत का मुंबईवरनं?
हो, आलाय की?
आलाय का?
हा, मी मी त्याला फोन केला होता, आलाय तो, पण घरात जरा कुटुंबात गुंतलाय जरा.
बर, आलाय का? होय,
हा, बोलवून घेतो. अरे sheklal patel,
काय चाललंय?
व्यवस्थित चाललंय.
बरं आहे, बरं आहे. राम राम. कसं काय चाललंय? बरं आहे ना?
बरं आहे बा.
काय विचार काय आहे तुमचा?
काय नाही, गावची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त मी तुला फोन केला तसा.
हा, हो हो फोन केला होता, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
कारण काय आहे, आपण एकत्र खेळलो बागडलो, लहानाचे मोठे झालो, एका शाळेत होतो, एकाच मास्तरकडे होतो,
हो ना. हो.
हा,
कुणी कोणाला घास सोडून खाल्ला नाही, एका फडक्यातला गु खाल्ला.
नाही नाही,
ए
ए लेका त्याला लंगोटीतला घास म्हणते ते.
हा, एका फडक्यातला घास खाल्ला.
हा.
पण कसं आहे, तुमच्या पाठीमागे जर पैसा पाणी होता, तुम्हाला पाठबळ बी होतं, म्हणून तुम्ही कुठं कुठे इथं राहिला.
हा,
बर,
मी कामाधंद्यासाठी मुंबईला गेलो, मुंबईला गेलो, गिरणीमध्ये गाभण राहिलो.
गेलास गेलास. कोण?
ए गाबन
जाबर जाबर.
हा, जाबर म्हण.
जाबर.
हा
मग ते सामंतने काय केलं, संप केला, त्यामुळे सगळं सोडून दिलं.
हा
मग कुठं हमाली कर, कुठं काय कर, पण देवाच्या कृपेने कुठेतरी मला भाऊच्या धक्क्यावर आपल्या नोकरी लागली.
हा, लागले लागले.
आता नोकरी लागली तेवढ्यात काय झालं, बायकोने पत्र पाठवलं.
काय म्हणून?
ते पत्र आहे असं टपाल आहे असं समजा, आपलं तार आहे असं समजा, आणि असं असं लोकांचे फोन बी यायला लागलेत.
हा. हम्म.
आणि त्यातून तुमचा बी फोन आला, गावची यात्रा आहे, ताबडतोब तुम्ही या.
हो. हा.
माझ्या मॅनेजरला सांगितलं की ताबडतोब मला गेलं पाहिजे, एक दोन दिवसाची रजा द्या. मॅनेजरने रजा दिली. आपला ते पोत्यात भरल्यासारखं मी आपल्या बॅगेत सगळं सामान भरलं.
बर.
रात्री रेल्वेने बसलो, सकाळी तर आगीन गाडीनं उतरलो.
हा. रेल्वे नागेन गाडी काय दोन आहे वीर?
आपल्याकडे आगीन गाडी म्हणतात.
हा.
आणि ती पिशवी होती ती त्यातली कोपऱ्यात टाकली, कोपऱ्यात टाकली तेवढ्या आडवा पडलो.
टाकली. कट्टाळास
बायकोचं लक्ष गेलं, बायको म्हणले उठा उठा, म्हणले झोपू नका, म्हणले आले आल्या, आंघोळ करून घ्या, म्हणले देवदर्शनाला जायचंय, सभेला निघाल्याचा टाइम झालाय.
का? अरे हा, देवदर्शन बरोबर.
गडबडीनं आंघोळ केली, कपडे घातले, पोरं बायको घेतले, आपलं गेलो, देवदर्शन झालं.
शाबास. हा.
परत येताना त्या यात्रेत बाजारात म्हणजे कसं आहे, पोरांचं लक्ष गेलं आणि बालहट्ट सुरू केला, बाबा मला खायला द्या, बाबा मला खेळणं द्या.
हम्म. काय काय एवढ्या दिवसात ना आला होता, द्यायचं होत.
दिलं की खोकड माकड काहीतरी घ्यायचं म्हणून दिलं, पण खायला काय द्यायचा मोठा प्रश्न पडला.
हा. का बा एवढ्या मोठ्या यात्रेत काय मिठाईची दुकान नव्हती?
आई धूळ पडते, रजकन त्याच्यावर होतात, मग त्या खोकला सर्दी पडच, दवाखान्याला भरपूर
हा हा हा. मग काय दिलंच का नाही?
दिलं ना, डोकं चालवलं, शेरभर फुटाने घेतलं.
काय काय ते यायला का एवढे वर्ष मुंबई करून आलास आणि पोराने खायला मागल्यानंतर फुट्टा नाही दिलंच?
हा फुटाने काय साधे बाबाई काय?
हेडे हेडे.
अरे घोड्याचा खोराक आहे, मुठभर खाल्लं तर हु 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 करतील पोरं.
होय.
हा फुटाने घेतलं, घरात आलो, पोराच्या पुढे टाकला.
हा.
कधी नाही गावलं बापल्या धावलं म्हटलं तर पोरांनी गप्पा गप्पा खायला सुरुवात केली.
लका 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 ते फुटाने लका तोटरा बसेल की एखाद्या पोराला.
लगेच त्याला म्हटलं, ए एक एकच फुटानं खायचं, जर गप्पा गप्पा फुटानं खायचं उरावर बसून खापा खापा हाणेन मुंबईचा मार.
मुंबईचा मार.
आता पोरं एक एक खायला लागले.
हा हा हा.
तेवढ्यात बायको माझ घरात ना आली आणि त्याचं लक्ष गेलं. त्याने आपलं चार दाणं टाकावं म्हणून त्याने मी मोठं भरली सुरुवात केली.
हा
लगेच पोरग म्हटलं, या ये आता बाबा काय सांगून माहितीये का, एक एकच फुटाणं खा.
हा हा
ते म्हणले तुम्हाला म्हणले मला नाही.
हा बरोबर आहे.
जेवण खाऊन झालं, रात्री झोपलो. आता ते आत्ता पोरं झोपतील, मग पोरं झोपतील. अकरा वाजल्या, साडे अकरा वाजल्या, पावणे बारा, बारा वाजल्या, पोरं झोपी ना.
बोट
मला बी दोन तीन वर्षाचा गॅप भरून काढायचा होता.
झोपली का नाही?
कशाची झोपते? साडेबारा वाजता कसे तरी झोपली. साडेबारा वाजता कसे तरी झोपली.
बरं झालं.
आमची सुरुवात तेवढ्या धाकटं पोरग उठलंच.
त्याच्या आईला.
लय पोरग बेकार.
हा
आणि त्यानं थोरल्याला उठवलं, ए दादा उठ, ए दादा उठ.
हा
आणि त्यानं म्हटलं का उठवलं? अरे बघ ना म्हटलं, दाराच्या फटीतनं बघ ना, आपण एक एक फुटानं खाल्ला, पण आईनं ऐकलं नाही.
फटीतलं. हा
आईनं गप्पा गप्पा फुटानं खाल्लं, बाबा आईच्या उरावर बसून खप्पा खप्पा हाणतोय.
त्याच्या आईला का हे सांगाय आलायस व्हय?
काय झालं
ती मुंबईनं सांगायला आलाय होय इकडे.
नाही नाही, तूच तेवढ्या बा तुझ्या बायकोच्या उरावर बसून खपा खपा आणतोय आणि आम्ही आमच्या काय बायका आमच्या उरावर घेतो वय रे.
आता मला माहिती आहे का उरावर घेताय का काय करताय? मग मागच्या मागच्या दोन तीन वर्षात मग ह्यानी काय केलं होतं?
कोणी
हे नाही, ह्यानी काय केलं होतं?
म्या उराव विटलो.
झाडाला बायको बांधली आणि फिरून यायचं सुरुवात करायचं, फिरून यायचं सुरुवात करायचं.
त्याच्या आईला तुला दिसायचं बंद झालंय का?
काय झालं? हेच होते बाबा.
हे होते पण झाडाला बायको नव्हती, म्हैस होती.
हा मग कोण होत? हा म्हैस बांधली होती
हा
ती काय बायको वाटली होय?
बरं जाऊ दे. मित्राला मित्र भेटते ना, आनंद होतो. आनंदाच्या भरात एक दोन विनोदाच्या गोष्टी होतात.
हा हा
कुठेतरी करमणूक करायला जायचंय.
हो
मग माझ्या पाठीमागे या, तुम्हाला तिथं नेतो.
नक्की जायचं का?
नक्की नेणार. आग्यामुळे उठवतो, दगड हाणतो त्याला.
हे का ए आग्या माऊ काय करमणुकीचे बाबा आहे का?
चला चला माझ्याबरोबर.
चला.
इंतजार की घड़ियां खत्म हुई दोस्तों. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस राख में भारत बनती है उसी को सौभाग्यवती छाया वीरकर लोकनाट्य तमाशा मंडल कहते हैं.
नागाव आणि नागाव परिसरातील सर्व तमाशा रसिक इष्टमित्र बंधू, यात्रा कमिटी, वडीलधारी माणसं, पोलीस स्टेशनचे डिपार्टमेंटचे पदाधिकारी, तरुण वर्ग, आमचे मित्रमंडळ परगावून आले काही तमाशा रसिक यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आपण सर्वजण नतमस्तक होऊया नाथदेव यांच्या चरणी. नागाव गावचे ग्रामदैवत आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कार्यक्रमाची सुरुवात होत आहे एका छोट्याशा टायटल शो. जिसके साये में सारी दुनिया रहती है, जिसके साये में सारी दुनिया रहती है, वो साया नजर नहीं आता. यूं तो झोलियां सबकी भर चुकी होती है, लेकिन देने वाला नजर नहीं आता. देने वाला वही होता है, हम सिर्फ खाने वाले होते हैं. सावली देत असतो तो, सावली खात असतो आपण, देणारा तो असतो, आपण फक्त खात असतो. कार्यक्रमाला सुरुवात परत एकदा नाथदेव यांच्या चरणी नतमस्तक होऊन कार्यक्रमाची सुरुवात एका छोट्याशा टायटलने होत आहे. सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.